महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत तालुका क्रीडा अधिकारीपदी कल्याण भुजंगराव पोले नाईक यांच्या निवडीबद्दल त्यांची बसस्थानकापासून ढोल ताशाचा गजर व फटाक्याची आतिषबाजी करत घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांचा मित्रमंडळी व औंढावासियांनी सत्कार केला. सत्कार झाल्यानंतर तालुका क्रीडा अधिकारी कल्याण पोले यांनी आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूचे दर्शन घेऊन महापूजा केली. नागनाथ मंदिराच्या पश्चिम दिशेला असलेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचेही दर्शन घेतले. सत्कार कार्यक्रमाप्रसंगी शरद पाटील, बबन सोनवणे, मनोहर पोले, विशाल काळे, प्रदीप कनकुटे, साहेबराव देशमुख, कपिल खंदारे, राहुल दंतलवार, गणेश पाटील, तुकाराम भांडे, केतन झांजरी, सुंदर देशमुख, माधव गोरे, सुनील पोले, बाळू पाटील, सुनील देशमुख, राजू गिरी, नवनाथ देशमुख, मंगेश गुरव, राम शिंदे, प्रशांत स्वामी, नितीन पोले, सतीश चोंडेकर, सुनील जाधव, जितेंद्र नेवल, श्रीमंत गडदे, बालाजी भांडे, ज्ञानेश्वर आंबोरे, विकास पोले, सुनील भांडे, अमोल पोले, किरण पोले, प्रवीण वाकळे, बालाजी बुरकुले, राजू गिरी, भोला देशमुख, बाळू देशमुख, सुनील मस्के आदींची उपस्थिती होती. सत्कार कार्यक्रमाचे आयोजन औंढा नागनाथ शहर मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते.